फक्त राहिला
सोहेल शेख, जयंत,
त्रेसष्ट किलो वजन गट first bronze Siddharth Majde Dhule red costume versus Anuj Sarwan Amravati blue costume.
Jayant Shendge, Raj Patil Raigad,
ताबडतोब मॅट क्रमांक एक वरती या.
प्रवीण शिंदे सातारा. चला लवकर.
एकेनी मेडल देण्याकरिता
चला Siddharth Majde Dhule red costume versus Anuj Sarwan Amravati blue costume.
Pune जिल्हा कुस्तीगीर संघाचे वरिष्ठ उपाध्यक्ष आदरणीय पैलवान माऊली अण्णा ताकवले, पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आदरणीय रामभाऊजी दाभाडे, त्याचप्रमाणे करमाळ्याचे विद्यमान आमदार आदरणीय नारायणआबा पाटील यांचे बंधू पैलवान राजेंद्र अण्णा पाटील यांना विनंती करतो.
ताबडतोब मॅट क्रमांक एक वरती यायचंय ब्रॉन्झ मेडल साठी.
त्याचप्रमाणे हनुमंतदादा कंद, ओमकारजी कंद, आदरणीय संदीप अप्पा भोंडवे, पुणे जिल्हा आदरणीय विलासराव कथुरे सर, आदरणीय मेघराज भाऊ कटके, रवींद्रदादा कंद, आदरणीय योगेशराव दोडके हिंद केसरी, आपल्याला विनंती आहे त्या ठिकाणी आपण मेडल देण्याकरिता मॅटवरती यावं. सर्व विजयी मल्लांचं या ठिकाणी ओमकार हनुमंतराव कंद युथ फाउंडेशन, प्रदीप दादा कंद युथ युवा मंच आणि महाराष्ट्रातली पहिली वहिली ग्रीको रोमन कुस्ती स्पर्धा महाराष्ट्र केसरी आयोजक संयोजक कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन.
मॅट क्रमांक एक वरती पुढील कुस्तीसाठी तयार राहायचंय. अमित कुलाळ पुणे जिल्हा रेड कॉस्ट्युम वर्सेस संतोष सरगर सोलापूर पुणे जिल्हा.
सोहेल शेख, सोहेल शेख,
मॅट क्रमांक एक वरती पुढील कुस्तीसाठी तयार राहा. ब्रॉन्झ टू.
या ठिकाणी तृतीय क्रमांकाकरिता संकेत पाटील कोल्हापूर यांना विनंती करतो, आपला सन्मान होतोय मेडल देऊन. वरिष्ठ उपाध्यक्ष पैलवान माऊली अण्णा ताकवले यांच्या शुभ हस्ते संकेत पाटील, अजय निंबाळकर सोलापूर, यानंतर पुढील पैलवान.
चला मॅट क्रमांक एक वरती यायचं ताबडतोब. अमित कुलाळ पुणे जिल्हा red costume versus Santosh Sargar Solapur
धन्यवाद सर. यानंतर तृतीय क्रमांक अजय निंबाळकर सोलापूर, आदरणीय रामभाऊजी दाभाडे यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते अजय निंबाळकर यांना तृतीय क्रमांकाकरिता मेडल देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
blue costume. ताबडतोब मॅट क्रमांक एक वरती या.
उपस्थित सर्व मल्लांना विनंती आहे, टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. यानंतर द्वितीय क्रमांकाकरिता रायगड येथील पैलवान सोहेल शेख यांचा सन्मान करण्याकरिता महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आदरणीय विलासराव कथुरे सर यांना विनंती करतो, आपल्या शुभहस्ते या ठिकाणी सोहेल शेख यांचा सन्मान होतोय.
संभाजी निकाळजे, कुस्ती चालू ठेवा.
आणि यानंतर पहिला क्रमांक अर्थात सुवर्ण पदक पंचावन्न किलो गटामध्ये सातारा जिल्ह्यातील पैलवान जयंत शेडगे यांचा सन्मान करण्याकरिता आदरणीय पैलवान राजेंद्र अण्णा पाटील यांना विनंती करतो, आपल्या शुभहस्ते सो जयंत शेडगे यांना सन्मानित करावं. जाणता राजा कुस्ती केंद्राचा या ठिकाणी पैलवान आहे आणि सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलाय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं अभिनंदन करूया.
आणि प्रवीण शिंदे सातारा ब्रॉन्झ पदक.
सर्व विजयी मल्लांचं या ठिकाणी आयोजक संयोजक कमिटीच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन.
हितेश सोनवणे,
या कुस्तीनंतर पार्थ कंधारे पुणे शहर लाल कास्ट्यूम वर्सेस यशराज जाधव सातारा निळा
श्रीकांत कामांना.
या ठिकाणी उपस्थित होतात राष्ट्रीय खेळाडू नॅशनल चॅम्पियन पैलवान दिग्विजय संदीप अप्पा भोंडवे यांना वाजत गाजत मंचावरती घेऊन यायचंय.
कास्ट्यूम. पहिल्यांदा मॅट क्रमांक एक पशी तयार होऊन यायचंय.
आपलं हार्दिक हार्दिक स्वागत.
चालू कुस्तीनंतर पार्थ कंधारे पुणे शहर लाल कास्ट्यूम वर्सेस यशराज जाधव सातारा निळा कास्ट्यूम मॅट क्रमांक एक पशी तयार होऊन यायचंय.
या ठिकाणी उपस्थित होतात नॅशनल चॅम्पियन राष्ट्रीय खेळाडू पैलवान दिग्विजय संदीप अप्पा भोंडवे, आपलं मनापासून हार्दिक स्वागत. विनंती करतो आपण मंचावरती स्थानापन्न व्हावं. आता झालेल्या अंतिम निकालपत्रामध्ये तृतीय क्रमांक अर्थात संकेत पाटील कोल्हापूर, अजय निंबाळकर सोलापूर, द्वितीय क्रमांक सोहेल शेख रायगड आणि सुवर्ण पदकाचा मानकरी जयंत शेडगे सातारा अर्थात जाणता राजा कुस्ती केंद्र लोणीकंद.